आपण चुकत आहोत हे लक्षात आल्यावर शक्य तितक्या लवकर वाट बदलता यायला हवी. गर्दीत पुढे पुढे जात राहिल्यावर काही वेळाने वाट बदलणं अवघड होऊन बसतं. हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. सो इथे ना डुगू मस्त एन्जॉय करत होता व्हिडिओज. ते गणपती बाप्पाचं वगैरे सॉन्ग लावून दिलं होतं, तर तो बघत होता. तर मी म्हटलं चला हा त्याचा छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा आणि तो कसा डान्स करतोय तर ते सुद्धा बघा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्कीच कमेंट करा आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरसुद्धा होऊ द्या फ्रेंड्स. आणि डुगूचा हा छोटूसा व्हिडिओ मस्तपैकी एन्जॉय करा. आणि आज डुगूला ना मी मस्त अशी फ्रॉक घालून दिली होती, तर कसा दिसतोय तेही सांगा.
दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा. टबड़क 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 घोड़ा पोछा कोट पे में लाई दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा. लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम तुम्हारा दौड़ा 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 आमचा घोडा. ला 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 ला. To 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 to. घोडा मंडी सब्जी मंडी बर्फ पड़ी थी, बर्फ में लग गई ठंडी. टबड़क टबड़क घोड़ा पहुंचा मंडी, पहुंचा सब्जी मंडी. सब्जी मंडी बर्फ पड़ी थी, बर्फ में लग गई ठंडी. दौड़ा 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 दुम उठा के दौड़ा, लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दुम उठा के दौड़ा. टुक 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 टुक.
घोड़ा अपना तगड़ा है, देखो कितनी चर्बी है, चढ़ता है मेहरौली में पर घोड़ा अपना अरबी है.
हाँ, डांस कर.
घोड़ा अपना तगड़ा है, देखो कितनी चर्बी है, चढ़ता है मेहरौली में पर घोड़ा अपना अरबी है. पाँव छुड़ा के दौड़ा घोड़ा दुम उठा के दौड़ा.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दुम उठा के
तर बघा ना मैत्रिणींनो, इथे मस्त डुगूनी मला घोडा बनवलेला होता आणि मस्त माझ्या पाठीवरती येऊन बसलेला होता आणि इथे छान तो एन्जॉय करत होता. सो म्हटलं चला हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबतही शेअर करावा. आणि का ना ह्याच आठवणी राहतात ना आपल्या, जेव्हा आपण बघतो तेव्हा किती छान वाटते ह्या सगळ्या आठवणी बघायला. मी नेहमी नेहमी असं सांगत असते की आठवणी जपून ठेवा. आठवणी जपून ठेवल्या ना तर ते आपण जेव्हा बघतो तर तेव्हा इतकं ते एकदम डोळ्यातच पाणी येऊन जातो. तर जेव्हा हा डुग्गू मोठा होईल आणि जे ह्या व्हिडिओज बघेल सगळे तर त्याला किती छान वाटेल की बापरे मी असाही होतो, असाही एन्जॉय करायचो. आता बघा त्यांनी ते चार्ट फाडून टाकलं. तर सो असं छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्या की मी जपून ठेवते. आणि इथे सॉन्ग होता पण म्हटलं की चल कॉपीराईट जर आलाच तर प्रॉब्लेम होईल. सो मग मी गाणं डिलीट करून टाकला यामधला आणि व्हॉइस ओव्हरच केला. आणि खरंच जेव्हा आपण आपल्या मुलांसोबत ना खेळतो, छान दंगामस्ती करतो, तर आपले तर पुराणे दिवस आठवतातच, आपले बालपणीचे दिवसही आठवतात, पण जे काही आपले दुःख असतात ना ते सुद्धा आपण विसरून जातो आणि मुलांसोबत मस्त असे खेळायला लागतो. सो इथे मस्त डुगूसोबत मी एन्जॉय करत होती आणि सगळे दुःख विसरल्यासारखे वाटत होते मला. आता प्रत्येकाच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच, असं नाही, पण खरंच प्रत्येक घरामध्ये लहान मुलगा पाहिजेच.
आम्ही ना लहानपणी हे सगळी गाणी अंगणवाडीत ऐकायचो आणि आता सगळं असं वाटते की आपलंच बालपण आपण जगत आहोत. हा, हे बघ, हे बघ डुग्गू. To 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 to. आता सायकलवरती नाही, आता संध्याकाळ झाली. भोलानाथ पाऊस पडेल का? आता त्याला ना सायकल हवी आहे, मी सायकलवरती फिरून येतो म्हणतो. आता संध्याकाळ झाली फ्रेंड्स, तर तो कसं सायकलवरती फिरून येणार सांगा बरं. <laughs> डुगू, तू मोठेपणी हे सगळे व्हिडिओज बघशील, तू किती नखरे करायचा तर. हे बघ आता बघा, तिथं सायकलमध्ये त्यांनी पाय फसवलं. असं तो ना बदमाश का करत राहतो.
भोलानाथ दुपारी आई झोपेल काय, लाडू हळूच घेताना आवाज होईल काय?
पाय याचं कर्तृत्व बघा, याचं कर्तृत्व बघ.
भोलानाथ दुपारी आई झोपेल काय, लाडू हळूच घेताना आवाज होईल काय?
आता बस झाला, आता मी ठेवते व्हिडिओ. आता मला स्वयंपाक करायचा आहे ना डुगू. आता तू तसं खेळत बस स्वतः.
भोलानाथ सांग सांग भोलानाथ,
असं नाही का याच्यासोबत मी रोज खेळते, जेणेकरून याला छान एंटरटेनमेंट व्हायला पाहिजे ना, म्हणून. हां घे. हां, आणि आज दिवसभर डुग्गू झोपलेला नाही आहे,
भोलानाथ भोलानाथ खरं सांग एकदा,
सारखी मस्ती करत आहे. आणि खरंच असं ना आपल्या मुलांसोबत खेळलं ना तर इतकं छान वाटते, मुलांना पण छान वाटते आणि आपल्याला पण छान वाटते. आणि असं सगळे दुःख आपण विसरून जातो, सगळे ते बाजूला ठेवून देतो आणि मस्त आपण मुलांसोबतच मुलं बनतो. <laughs> आणि आमच्या छोटूशा बाबूनी आता काढलेला आहे हे ABCD जोडणार आहे तो.
भोलानाथ
हो ना डुगू,
भोलानाथ
हो की नाही?
पाऊस पडेल.
आणि आज मी नेल पॉलिश लावली ना तर मग त्याचं सुरू होतं, तू लावत आहे ना, तू काय लावत आहे म्हणते, काय लावत आहे आई मला पण, आई मला पण. आता तो छोटा आहे म्हणून त्याला मी लावून दिलं. <laughs>
कुठे आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखे झाले ढोपर.
हा इकडे बघ.
भोलानाथ.
मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला आठवले ना तुमचे पुराणे दिवस, तुमचे लहानपणीचे दिवस नक्कीच आठवले असणार ना <laughs> डुगूचा व्हिडिओ बघून. छोटूसा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा प्लीज, लवकरात लवकर 1000 आपले सबस्क्रायबर होऊ द्या. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much. आणि चला स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, good night.